नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये फायनली अपूर्वा आणि शशांकचं एकदाचं लग्न झालेलं आहे आणि ती कानेटकरांच्या घरात मानाने आलेली आहे. पण या दादा काकामुळे मागे या दोघांनीही खूप ॲडजस्ट करून लग्न केलं होतं. या दोघांचीही लग्न करण्याची इच्छा नसते, परंतु आता यांनी लग्नसुद्धा मनापासून केलेलं आहे. परंतु या दादा काकामुळे अपूर्वा आणि शशांकच्या पहिल्या रात्रीची वाट लागली आहे, सत्यानाश झालेला आहे. तर प्रेक्षकांना झालं असं की लग्न झाल्यानंतर शशांक आणि अपूर्वा दादा काकांना भेटण्यासाठी येतात, तेव्हा दादा काका त्यांना खूप उपदेश देत असतो की आता यापुढे कसं वागायचं, काय वागायचं आणि खूप जबाबदारीने वागायचं म्हणून. यानंतर रात्री अपूर्वा आणि शशांक जेव्हा एकत्र येतात तेव्हा शशांक तिच्याशी खूप प्रेमाने बोलण्याचा प्रयत्न करतो, तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु अपूर्वा गोंधळात असते. तिच्या डोक्यात दादा काका जे काही बोलला आहे तेच फिरत असतं. तिच्या डोक्यात तेव्हा हेच असतं की मला काहीही करून दादा काका जे म्हणतायत तशी आदर्श सून व्हायलाच हवे आणि मी ती सून होणारच. आणि ते एकीकडे शशांक खूप तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु अपूर्वा मात्र आदर्श सून कसं व्हायचं, काय करायचं याबद्दलच एका वहीवर पेनाने लिहित बसलेली असते. आणि इकडे बाजूला शशांकला काहीच समजत नाही की मी काय करावं आता. आता पाहू प्रेक्षकांनो येणाऱ्या भागामध्ये काय दाखवतात.